श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणूक निर्वेध होण्यासाठी शासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं यासाठी निवडणूक विभागाकडून राज्यभरात जनजागृती होते. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे सहमुख्य निवडणूक अधिकारी यांनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. भारतातल्या आगामी लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक भारत निवडणूक आयोगाकडून काही दिवसांनी जाहीर होईल. जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळख असलेल्या भारताच्या या निवडणूक प्रक्रियेसाठी देशभरात मतदार याद्या अद्ययावत करणं, नवोदित मतदारांची नोंदणी करणं, मतदानाविषयी तसंच मतदान यंत्रांविषयी लोकांमध्ये जागृती करणं असे अनेक कार्यक्रम निवडणूक विभागाकडून राबवण्यात येत आहेत. महाराष्ट्रात निवडणूक विभागाकडून यासाठी काय तयारी करण्यात आली आहे याविषयी राज्याचे सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर यांनी आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
आपल्याला माहीतच आहे की दर 5 वर्षांनी लोकसभेच्या निवडणुका होत असतात, तसेच राज्य विधानसभेच्या निवडणुका सुद्धा दर 5 वर्षांनी होत असतात. त्याप्रमाणे 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष समजता येईल. भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्या अधीनस्थ मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्रात कार्यरत आहे आणि आमच्याकडून महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ह्या घेण्यात येतात. तर आता लोकसभा निवडणुका लवकरच होणार आहेत. त्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने संपूर्ण तयारी ही राज्याकडून करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातूनही ही सर्व तयारी करण्यात आलेली आहे. तयारीच्या पार्श्वभूमीवर मी काही गोष्टी मतदारांच्या निदर्शनास आणू इच्छितो. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती 2019 मध्ये 61% एवढं मतदान झालेलं होतं. म्हणजे जे टोटल मतदार होते त्याच्यापैकी 61% लोकांनी मतदान केलेलं होतं. मात्र देशाची जी आकडेवारी विचारात घेता 67% देशाची आकडेवारी आहे, त्या मानाने फार कमी आहे. ही आपल्यासारख्या प्रगतशील राज्याला काही शोभावह गोष्ट म्हणता येणार नाही, भूषणावह गोष्ट म्हणता येणार नाही. त्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त मतदान करणं आवश्यक आहे. आणि त्या गोष्टी विचारात घेऊन मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय तसेच भारत निवडणूक आयोगाने अनेक उपाययोजना राबवलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली उपाययोजना म्हणजे मतदारांनी निर्भयपणे वोटिंग करावं, मतदान करावं, त्यासाठी त्यांच्यामध्ये जनजागृती असणं आवश्यक आहे. विशेषतः मतदार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र जे असतं ते यंत्र किती सुलभ आहे आणि किती योग्य आहे, योग्य तऱ्हेने ते वापरता येतं आणि आपल्याला वोटिंग करता येतं, त्यासाठी आम्ही 2 महिन्याचा कार्यक्रम राबवला होता. 29 डिसेंबर पासून सुरू होऊन तो 29 फेब्रुवारीला आम्ही समाप्त केलेला आहे. तो कार्यक्रम म्हणजे वोटिंग मशीनचा अवेअरनेस, EVM awareness. तर मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये आणि जास्तीत जास्त गावांमध्ये मोबाईल व्हॅन फिरवून त्या व्हॅनवर आम्ही मतदान इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ठेवलेलं होतं आणि त्याच्या संबंधीचे जे गैरसमज असतील ते दूर करायचा प्रयत्न आम्ही केलेला होता. आणि त्यामध्ये स्लोगन्स लावलेले होते, बॅनर्स होते, पोस्टर्स होते आणि प्रत्यक्ष इलेक्शन वोटिंग कसं करता येतं हे तिथे आमचे जे मतदान प्रतिनिधी होते ते सर्व दाखवत होते लोकांना की कशा प्रकारे हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरून आपल्याला वोटिंग करता येईल. त्याचप्रमाणे एक मतदान गीत सुद्धा आम्ही तयार केलेलं होतं आणि ते सुद्धा सगळीकडे वाजवण्यात येत होतं की ज्यायोगे आपण निर्भयपणे कसं मतदान करू त्यासाठी आमचा प्रयत्न होता. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे आम्ही स्वीपच्या माध्यमातून, त्याला आपण म्हणतो सिस्टमॅटिक व्होटर एज्युकेशन आणि इलेक्टोरल पार्टिसिपेशन, याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती संपूर्ण राज्यभर करत आहोत की ज्यायोगे जास्तीत जास्त लोक येऊन मतदान करतील. विशेषतः सोशल मीडियाचा, प्रिंट मीडियाचा वापर करून होर्डिंग, बॅनर्स, लोगोज तयार करून आम्ही त्याचा जास्तीत जास्त प्रचार करत आहोत की मतदान केंद्रावर येऊन जास्तीत जास्त वोटिंग करावं आणि महाराष्ट्राची जी टक्केवारी आहे ती नॅशनल ॲव्हरेजच्या पेक्षाही जास्त जावी यासाठी आपला प्रयत्न चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे लोगो आपण तयार केलेला आहे इलेक्शनसाठी. लाल मुंगी हा आमचा लोगो आहे. त्याचं नाव आम्ही ठेवलंय एकी. म्हणजे एकीचं बळ काय असतं तर ते दाखवण्यासाठी मुंगी हे एकीने काम करणाऱ्या प्राणी आहे, तर त्याच्या माध्यमातून अनेक मुंग्या एकत्र येऊन एकीने काय करू शकतात ते दाखवण्याचा प्रयत्न आहे की त्याप्रमाणे जे मतदार आहेत, सुजाण मतदार आहेत, त्यांनी एकत्र येऊन लोकशाही कशी टिकवू शकतील तर त्या दृष्टीने प्रयत्न केला आम्ही मुंगी हे नावाचं लोगो आपण निवडलेला आहे.
श्रोते हो, युवा मतदार हे भविष्यातल्या समर्थ सक्षम देशाचे आधारस्तंभ ठरू शकतात. म्हणूनच या युवा मतदारांनी आपली मतदानाची जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे. याविषयी बोलताना सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर यांनी सांगितलं.
विशेषतः आपला जो मतदार वर्गाकडे आपलं जास्त लक्ष आहे ती युवा पिढी, 18 ते 29 जे वयोगट आहे या युवा पिढीचं वोटिंगकडे जास्त दुर्लक्ष असतं किंवा मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी सुद्धा हे लोक जास्त येत नाहीत. मग त्यांच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलाय वर्षभरामध्ये. अनेक शाळांमध्ये, कॉलेजमध्ये परिसंवाद कार्यक्रम तयार करून आम्ही त्या माध्यमातून हे जे यंग वोटर्स आहेत त्यांना जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी कसे करून घेता येईल यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि काही अंशी त्याच्यामध्ये आम्हाला यश सुद्धा आलेलं आहे, पण पूर्ण यश अजूनही आलेलं नाही. आजच्या घडीला जी वोटर्सची नोंद झालेली आहे ती 9 कोटी 18 लाख मतदार आपल्याकडे आहेत. जवळजवळ 12.5 कोटीची लोकवस्ती आहे पूर्ण महाराष्ट्राची. त्यापैकी 9 कोटी 18 लाख हे 18 वर्षापेक्षा जास्त असलेले मतदार आपल्या मतदार यादीमध्ये आहेत. त्यापैकी 4 कोटी 77 लाख पुरुष आहेत आणि 4 कोटी 40 लाख महिला आहेत. आणि या 9 कोटी 18 लाख मध्ये जवळजवळ 1 कोटी 75 लाख इतके तरुण मतदार आहेत. म्हणजे 18 ते 29 या वयोगटातले तरुण मतदार हे जवळजवळ 1 कोटी 75 लाख आहेत. आणि त्याच्याचमुळं किती महत्व आहे या वोटर्सचं ते लक्षात येईल आपल्याला. नॉर्मली जनगणनेचा विचार करता जे प्रोजेक्टेड पॉप्युलेशन आहे त्याप्रमाणे 3 कोटी या गटातले लोक आहेत, पण प्रत्यक्षात 1 कोटी 75 लाख लोकांनीच आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं दिसतंय. मतदार यादीमध्ये त्यांची नावं आलेली आहेत. म्हणजे अजूनही थोडा गॅप आहे, तो गॅप भरून काढणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत. विशेषतः मतदार यादीमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी पार्टिसिपेट करावं यासाठी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. आमचं एक ऍप आहे आणि त्याचप्रमाणे एक व्होटर हेल्पलाईन म्हणून ऍप आहे, जे आपल्याला अँड्रॉइड आणि ऍपल प्ले स्टोअर मधून सुद्धा आपल्याला व्होटर हेल्पलाईन ऍप आपल्याला डाउनलोड करता येईल. त्याचप्रमाणे आमची जी वोटरची वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा, वेबसाईट अशी आहे voters.eci.gov.in अशी ती वेबसाईट आहे, किंवा व्होटर हेल्पलाईन हे ऍप आहे. ऍप डाउनलोड करा किंवा या वेबसाईटवर जाऊन सुद्धा आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदवू शकता.
श्रोते हो, वर्ष 2024च्या 23 जानेवारी रोजी निवडणूक विभागाकडून संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानंतरची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानंतर मतदारांची नोंदणी करता येईल का? आपलं नाव मतदार यादीत येऊ शकेल का? अशा नागरिकांच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं देताना मतदान नोंदणीची मुदत आणि त्यासाठीच्या प्रक्रियांविषयी मनोहर पारकर यांनी माहिती दिली.
आता तुम्ही एक विचार कराल किंवा म्हणाल की आता तर मतदार याद्या अंतिम झालेल्या आहेत. 23 जानेवारी 2024 रोजी आपल्या मतदार याद्या अंतिम झाल्या जरी असल्या तरीही अद्यापही आपल्याला आपलं नाव मतदार यादीत नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करता येते, ठेवता येते आणि ही सप्लिमेंटरी लिस्ट पूरक यादी म्हणून या इलेक्शनमध्ये वापरता येईल. पण ते कधीपर्यंत? तर हे जे इलेक्शन आहे लोकसभा इलेक्शन, त्याची जो नामनिर्देशन भरण्याचा जो अंतिम दिनांक असतो, नॉमिनेशन भरण्याचा जो अंतिम दिनांक असतो तो काही दिवसांनी जाहीर होणार आहे. त्या दिनांकापर्यंत आपल्याला आपलं नाव मतदार यादीत दाखल करता येतं. त्यासाठी ऑनलाईन सुविधेचा उपलब्धता आहे. मी आत्ताच जी वोटर ऍप सांगितलेलं आहे किंवा वेबसाईट सांगितलं आहे त्याच्या माध्यमातून अजूनही आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये भरू शकता. आणि त्यासाठी काय करायचंय तर सिंपल प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये फॉर्म 6 आहे जो नवीन मतदारांसाठी आहे किंवा ज्यांनी आपलं अद्याप कधीही नाव नोंदवलं नसेल त्यांच्यासाठी फॉर्म 6 आहे, प्रपत्र 6 म्हणतो आपण त्याला. ऍपवर जाऊन किंवा वेबसाईटवर जाऊन उपलब्ध होऊ शकतो. तो फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक फोटो आपला अपलोड करावा लागतो. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी राहतोय, ऑर्डिनरी रेसिडेन्स जिथे आहे तिथला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा दुसरं कुठलाही प्रूफ आहे तर तो तिथे करावा लागतो. आणि आपल्या ओळखीचा एक प्रूफ, आधार कार्ड असेल तर दोन्ही बाबतीत चालू शकतं. ते आधार कार्ड ओळखीसाठी चालतं आणि तुमच्या पत्त्यासाठी सुद्धा चालू शकतं. तर ते तेवढं अपलोड करायचं आणि फॉर्म भरायचा. तो आपलं नाव 15 ते 20 दिवसात मतदार यादीमध्ये ऍड होतं. तर आपल्याला अजून वेळ गेलेली नाही. ज्यांनी ज्यांनी आपली नावं नोंदवली नसेल त्यांनी ही आपली नावं मतदार यादीमध्ये नोंदवू शकतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्होटिंग चांगलं होऊ शकतं.
श्रोते हो, भारत हा लोकशाही मूल्यांच्या आधारे विकास करणारा देश आहे. या लोकशाहीमुळं मतदार हा या देशाचा प्रमुख स्तंभ आहे. हे लोकशाही तत्व अबाधित राखण्यात प्रत्येक भारतीय नागरिकाचं निवडणुकीतलं योगदान अत्यंत गरजेचं असतं. हे नेमकं कसं याविषयी सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर म्हणाले.
मतदार यादीमध्ये नाव आपण नोंदवतोच आहोत, पण मतदान करणं प्रत्यक्ष हे सुद्धा फार महत्वाचं आहे. फक्त नाव नोंदवून चालणार नाही. आपल्याला माहीतच आहे की हे जे लोकसभा निवडणुका आहेत ते एप्रिल मध्ये होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. अजून भारत निवडणूक आयोगाने याचा प्रोग्राम जाहीर केलेला नाही, तरी पण अंदाजित जो आपण 2019 किंवा 2014चा विचार करता ज्या तारखा असतात त्याप्रमाणे एप्रिलमध्ये बहुतेक हे मतदान आपलं होणार आहे. 3 ते 4 टप्प्यात महाराष्ट्रात हे मतदान होणार आहे आणि त्याची मतमोजणी मे मध्ये होण्याची शक्यता आहे. तर एप्रिलमध्ये हा जो आपल्याला माहिती आहे कालावधी, तो एप्रिलमध्ये बऱ्याच लोकांना सुट्ट्या असतात, परीक्षा संपलेल्या असतात मुलांच्या, त्यामुळे लोक गावी जातात आणि त्यामुळे ते व्होटिंग पासून वंचित राहतात. तर कृपया विनंती सर्वांना आहे की या ज्या तारखा आहेत या तारखा विचारात घेऊन आपल्या मतदारसंघात कधी मतदान आहे या तारखा डिक्लेअर होतीलच, त्यावेळी त्या त्या तारखांना कृपया तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं नाव असेल त्या ठिकाणीच राहा आणि जाऊन मतदान करा आणि नंतर हवं तर तुम्ही तुमच्या सुट्टीसाठी किंवा वेकेशनसाठी जाऊ शकता. हे सगळ्यात फार महत्वाचं आहे आणि त्यामुळेच आपलं खरं मतदान होईल आणि आपला खरा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून देण्यासाठी उपलब्ध होऊ शकतो. आता अनेक युवा मतदार व्होटिंग करणार यावेळी त्यांना मी विनंती करू इच्छितो की युवा मतदार हेच खरे लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत, त्यामुळे त्यांनी घराबाहेर पडून मतदान करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अपंग जे असतील, दिव्यांग असतील किंवा 85 वर्षापेक्षा जे सिनियर सिटीजन्स असतील त्यांच्यासाठी सुद्धा आयोगाने सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रॅम्प आहे, होम वोटिंगची सुविधा आहे, अनेक सुविधा त्यांच्यासाठी सुद्धा उपलब्ध आहेत. त्यांनीही सर्व लोकांनी निर्भयपणे मतदान करणं आवश्यक आहे.
श्रोते हो, कोणत्याही देशातली पारदर्शक निवडणूक प्रक्रिया आणि सर्व पात्र मतदारांकडून मतदानाच्या अधिकाराचा वापर होणं ही त्या देशाच्या सुदृढ लोकशाही निर्मितीची लक्षणं आहेत. देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासोबतच नागरिकांचीही प्रगती साधण्यासाठी आवश्यक असणारं एक सक्षम सरकार या निवडणूक प्रक्रियेतून निवडलं जात असल्यानं मतदानाच्या अधिकाराची ताकद किती मोठी आहे हे स्पष्ट होतं. मतदान हे केवळ एखाद्या लोकप्रतिनिधीला निवडून आणण्यापुरती मोघम प्रक्रिया नाही, तर देशाच्या गतिमान विकासाकरता एक योग्य आणि सशक्त सरकार उभं करणारी महत्त्वाची प्रक्रिया आहे. चला तर मतदानाचा आपला हक्क बजावूया, मतदान करूया.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन उमेश घळसासी.